तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जसे पावसाने पिकांचे नुकसान केले, त्याचप्रमाणे आता गारांचा पाऊस होऊनही मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे भरपूर रब्बी, त्यामध्ये ज्वारी, गहू अशा विविध साऱ्या पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणावर करत आहेत. त्यामध्ये मोठमोठा गारा अशा प्रकारचा पाऊस त्यामध्ये दिसत आहे. व्हिडिओ पाहत असताल, काही वेळापूर्वीच झालेला हा गारांचा पाऊस आणि त्यामध्ये अतोनात प्रकारचे शेतीचे नुकसान झालेले आहे. याच माध्यमातून जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी गारांचा मोठ्या प्रमाणावर गारा पाहता पाहत आहात, किती मोठ्या गारा आहेत मित्रांनो. तर अशा गारांचा पाऊस झालेला आहे. या गारांच्या पावसामध्ये शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून जे काही रब्बी पीक आहे त्यामध्ये ज्वारी, हरभरा, गहू आणि इतर पिकांचेही भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याच माध्यमातून थोडक्यात आपण याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, याच्या.